धर्म हे ज्ञान पैठणच्या धर्मपीठाधिकाऱ्यांना दिल्यानंतर संत ज्ञानेश्वरांनी जनसामान्यांपर्यंत भगवद्गीतेचा खरा अर्थ पोहोचवावा म्हणून वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी भावार्थ दीपिका, म्हणजेच ज्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो, हा ग्रंथ मराठी भाषेत लिहिला.
तुम्हा प्रत्येकात देव आहे. तुमच्यात आहे, यांच्यात आहे, जनावरात, किडामुंगी, प्रत्येक वस्तू मात्रात तो भरून राहिला आहे. त्या कृष्ण परमात्म्याचं तुम्ही चिंतन करा आणि त्यानं सांगितलेल्या माणूस धर्माप्रमाणे आचरण ठेवा, म्हणजे तुमची भीती, तुमची संकट, तुमची दुःख सगळी नाहीशी होतील. हेच भागवत धर्माचं रूप आहे. आमच्या सनातन धर्माचं ते खरं स्वरूप आहे. लहान थोर, स्त्री पुरुष, स्पृश्य अस्पृश्य सगळ्यांना परमेश्वराची भक्ती करण्याचा अधिकार आहे. भक्तीनं मनुष्याच्या अंतःकरणातील द्वेष, हेवा दावा सगळे दुर्गुण नाहीसे होतात. प्रत्येक जीवात परमेश्वर दिसतो, प्रत्येकाला मोक्ष मिळवता येतो. हा धर्म भगवंतानी ज्या गीतेत सांगितला आहे ती गीता आता मी मराठीत सांगतो. एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. एक तत्व नाम दृढ धरी मना, ते नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद, राम कृष्ण गोविंद, राम कृष्ण गोविंद.
संत ज्ञानेश्वरांची कीर्ती चहू दिशांना पसरू.